आज प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आवाहनानुसार आज 2 ऑक्टोबर 2020 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी व शास्त्रीजी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून संपूर्ण राज्यभर केंद्र सरकारने जे शेतकरी विरोधी, कामगार विरोधी बिलं पास केले, कोणतीही चर्चा न करता हुकुमशाही पद्धतीनं बिलं पास करण्यात आली. यात हा कृषीप्रधान देश, जो 70% कृषीप्रधान व्यवस्थेवर आधारित असला हा देश या विधेयकांमुळे पूर्णतः उद्ध्वस्त होणार आहे. शेतकऱ्यांना हमीभावाच्या आधारभावाची शाश्वती नाही, बाजार समित्या बरखास्त होणार आहे. तसेच केंद्र सरकारच्या कार्यकाळात कामगारांना जे हक्क दिले होते ते सुद्धा हिरावून घेतले जाणार आहे. त्यामुळे आज संपूर्ण राज्यभर तालुका व जिल्ह्याच्या मुख्यालय ठिकाणी काँग्रेस कमिटीच्या वतीने धरणे आंदोलनाचे आयोजन केले आहे. तरी सर्व शेतकरी कामगार बांधवांना आवाहन करतो की त्यांनी या आव्हानात सामील होऊन केंद्र सरकारकडे ह्या मागण्या रेटाव्यात. मागण्या जर त्यांनी आज मान्य केल्या नाहीत तर संपूर्ण देशभर काँग्रेस कमिटीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जय जवान, जय किसान.